नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपण सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक उपवासाचा पदार्थ करणार आहे. याआधी पण चॅनलवरती भरपूर असे उपवासाचे पदार्थ केले, तर तुम्ही नक्की चॅनलला जाऊन भेट द्या. आपण खीर केलेली आहे व आप्पे केलेले आहेत, मिसळ केलेली आहे, इडली केलेली आहे. मस्त छान असे उपवासाचे पदार्थ केले, तर तुम्ही नक्की जाऊन भेट द्या. वडा पण उपवासाचा केलेला आहे. तर आज आपण उपवासाचा डोसा करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी भगर 3 तास भिजत घातली होती आणि अर्धी वाटी आपण कण्या शाबूस तांदूळ रात्रीच भिजत घातला होता, किंवा तुम्ही सकाळीच 5-6 तास भिजत घालू शकता. तर आता हे दोन्ही मिक्स करून किंवा वेगवेगळं आपण बारीक याची पेस्ट करून घेऊया. तर आता आपलं हे मिक्सरमधनं आपण बारीक करून घेतले, पाणी टाकत टाकत थोडंसं बघू शकता एवढंसं पातळ ठेवलेलं आहे. तर याच्यात आपण 4 चमचे दही टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ थोडं टाकून आपण हे सगळं मिक्स करून अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहोत. आणि जर नंतर न करायच्या वेळेस आपल्याला पाणी लागलं तर आपण याच्यात पाणी टाकणार आहोत. तुम्हाला मिरची टाकायची तर तुम्ही टाकू शकता, पण चटणीबरोबर खाणार आहे त्याच्यामुळे मी हा प्लेनच करणार आहे, मिरची वगैरे काही टाकणार नाही. तुम्ही थोडंसं 1 चमचा जिरं आणि एक 5-6 मिरच्या मिक्सरमधनं बारीक करा आणि याच्यात टाका तुम्ही. तर आता आपण हे अर्धा तास असंच तर अर्धा तास झालं पीठ आपलं मिक्स करून. तर आता आपण डोसा करायला घेऊ. याच्यात पाणी घालण्याची पण काही आवश्यकता नाही आहे, असं पातळ केले बघू शकता तुम्ही. तर आता आपण डोसा करायला घेऊ. तर पॅन गरम झालेला आहे, तर याच्यात आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे किंवा तुम्ही तेल लावलं तरी चालेल. गॅस आपण मध्यम करूया आणि याच्यात आपण डोसा सोडूया. लहान मोठे तुम्ही सोडू शकता. खोबरा शेंगदाण्याची चटणी करू शकता किंवा ठेचा करू शकता, बटाट्याच्या फोडी, खिसून बटाटा याच्याबरोबर तुम्ही हा डोसा खाऊ शकता. खूप छान लागतो, मस्त लागतो एकदम. आणि थोडंसं कडेने आपल्याला तूप सोडायचं आहे. तर आता चांगला भाजून घेऊया 2 मिनटं एका बाजूने. तर आता आपण पलटी करूया. छान एकदम खरपूस भाजलाय बघा आणि जाळी पण पडते. तर या आपण बाजूने आपण 2 मिनटं भाजून घेऊया आणि अजून एक करून घेऊया आणि काढून घेऊया चटणी आणि उपवासाचा डोसा. तर छान आपला उपवासाचा डोसा तयार झाला आहे. त्याच्याबरोबर चटणी पण केलेली आहे. आपण खोबरं आणि शेंगदाणं, मिरची, मीठ आणि साखर थोडीशी दही घालून आपण चटणी बनवली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.